माननीय श्री हिकमत दादा उढाण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मागच्या पंधरा वर्षापासून यशवंत प्रतिष्ठानच्या वतीनं एक व्याख्यानमाला याच सभागृहामध्ये आयोजित क केली जात आहे. या पंधरा वर्षामध्ये एकदा मलाही या व्याख्यानमालेमध्ये सहभागी होण्याचा योग आला होता. खरं म्हणजे या लोकांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की पंधरा वर्ष एखादी व्याख्यानमाला चालवणं हे आपल्याला जेवढं सोपं वाटतं तेवढी ही सोपी गोष्ट नाही आहे. मला आठवतं, ज्यावेळेला आम्ही कॉलेजमध्ये शिकत होतो त्यावेळेला आमच्या जे ई एस कॉलेजमध्ये वसंत व्याख्यानमाला खूप फेमस होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही वसंत व्याख्यानमाला प्रसिद्ध होती आणि खूप मोठे मोठे लोक या ठिकाणी येऊन भाषण करायचे. आम्ही त्यावेळेस कॉलेजमध्ये होतो आणि कॉलेजमध्ये असताना ज्यावेळेस वस ही व्याख्यानमाला सुरू व्हायची त्यावेळेला आम्ही आवर्जून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचो आणि सगळी भाषणं ही मनापासून ऐकायचो. दिवसेंदिवस परिस्थिती बदलत चाललेली आहे, टेक्नॉलॉजी वाढते आहे. आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे की ज्यावेळेला आपण सगळे लहान होतो त्यावेळेला आपण पुस्तकं वाचायचो, हाताने लिहायचो. परंतु आता एकोणीसशे शहाऐंशीला लॅपटॉप मॉ कॉम्प्युटर आला, त्याच्यानंतर लॅपटॉप आले, त्याच्यानंतर इंटरनेट आले. इंटरनेटमध्ये one G B, two G B, पाच जी बीपर्यंत ते गेलं आणि त्यामुळे दिवसेंदिवस आपली जी वाचन संस्कृती आहे, आपण जे लोक वाचायचो ते दिवसेंदिवस खूप कमी होत चाललेलं आहे. आपल्याला जी लिहायची सवय होती या तरुण मंडळींना ही लिहिण्या लिहिण्याची सवय आता राहिलेली नाही आहे. प्रत्येक गोष्ट ते कॉम्प्युटरवर आणि लॅपटॉपवर करतात. त्याच्यामुळे आजची परिस्थिती अशी आहे की पुढच्या काळामध्ये ही वाचन संस्कृती आणि लिखाण संस्कृती ही पुढं टिकेल की नाही याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये शंका आहे. टेक्नॉलॉजी जशी जशी वाढत चाललेली आहे, परवा आम्ही मागच्या आठवड्यात आमदार साहेबांना मी दिल्लीला होतो आणि एका खासदारांचं एक भाषण आम्ही ऐकलं. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपली इकॉनॉमी ही चार ट्रिलियनची झाली.
परंतु पुढच्या पाच वर्षामध्ये आपली इकॉनॉमी ही पाच ट्रिलियनची होणार आहे. म्हणजे जे आपण पंच्याहत्तर वर्षात चार ट्रिलियनपर्यंत गेलो ते पुढच्या पाच वर्षामध्ये एक ट्रिलियनमध्ये आपली वाढ होणार आहे. तर त्यामुळे साहजिकच हा प्रश्न निर्माण झाला की असं कोणती प्रगती होणार आहे की आपली इकॉनॉमी इतकी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यात त्यांनी सांगितलं की याचं सगळ्यात मोठं कारण हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे असणार आहे. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे जगामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आता पुढच्या काळामध्ये येऊ घातलेलं आहे. टेक्नॉलॉजी ती आपल्याला थांबवता येणार नाही, ती येणारच आहे. पण याच्यामुळं आता भीती अशी निर्माण झाली की पूर्वीच्या काळामध्ये एखादी जर अडचण असेल, एखादी समस्या असेल तर आपण विचार करायचो, आपण मंथन करायचो, वेगवेगळे पर्याय आपण शोधायचो आणि त्यातून त्या त्याच्यावर आपण मार्ग काढायचो आणि या विचारामधून, या मंथनामधून साहित्य निर्मिती होत होती. परंतु आता ज्यावेळेला आर्टिफिशियल इंटेलिजन्स येईल त्यावेळेला लहान लहान मुलांची विचार करण्याची क्षमताच संपून जाण्याची परिस्थिती आता निर्माण होत आहे. आजही जर तुम्ही पाहिलं तर चॅट जी पी टी नावाचं एक ॲप आहे. कुठलीही अडचण तुम्ही त्याला तिथं तुम्हाला लिहायची गरज नाही, काही नाही. तुम्ही फक्त त्याला सांगा की माझी तक्रार आहे, इथं दीडशे दीडशे खुर्च्या खराब आहेत आणि सी ओला मला तक्रार करायची, तुम्ही इतकंच सांगा. एका सेकंदामध्ये ते पत्र टाईप होऊन येते. तुम्हाला लिहायची गरज नाही, वाचायची गरज नाही, काही नाही. तुम्ही एखादी तुमची अडचण सांगा की मला आता ही ही अडचण आहे आणि या अडचणीमध्ये माझं काय सोल्युशन असेल. तुमच्यासमोर फटकन एका सेकंदाच्या आत पाच सात त्याचे पर्याय येतात की याच्यापैकी तुम्ही काहीतरी निवडा. अशा पद्धतीने जर टेक्नॉलॉजी वाढत गेली तर आपली विचार करण्याची क्षमता, आपली लिहिण्याची क्षमता आणि आपली वाचण्याची क्षमता ही सगळी पुढच्या काळामध्ये संपून जाणार आहे आणि ही अतिशय चिंतेची बाब आहे. आणि अशा काळामध्ये यशवंत प्रतिष्ठानची लोक हे पंधरा वर्षापासून हे अतिशय यशस्वीपणे ही व्याख्यानमाला या ठिकाणी दरवर्षी चालवत आहेत. पैशाच्या अडचणी असतात, लोक येत नाहीत, श्रोते येत नाहीत, असं असताना सुद्धा जिद्द न सोडता ही लोक मोठ्या चिकाटीनं ही व्याख्यानमाला चालवतात. या व्याख्यानमालेमध्ये ते ज्या लोकांना बोलवतात ते सगळ्या क्षेत्रामधले लोक असतात. कृषी क्षेत्रामधले लोक असतात, उद्योग क्षेत्रामधले लोक असतात, साहित्यामधले लोक असतात, आध्यात्मिक लोक असतात, सगळ्या क्षेत्रामधले लोक ते बोलवतात आणि त्यांना बोलवल्यानंतर एक दीड तास त्यांचं जे प्रबोधन असतं ते ऐकण्याचा आनंद ते आपल्याला मिळवून देतात. आज आता आपले विलासराव इथं आलेले आहेत, त्यांना एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा टॉपिक त्यांनी दिलेला आहे. आता ज्यावेळेला विलासराव या ठिकाणी भाषण करतील तर त्यावेळेला त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये, आत्तापर्यंतच्या संपूर्ण आयुष्यामध्ये जे जे अनुभव घेतले, जे जे पुस्तकं वाचले, जे जे संदर्भ त्यांच्याकडे आहेत ते सगळे तुम्हाला फक्त एका तासामध्ये सांगणार आहेत. आणि अशा प्रकारचं संबोधन हे आपल्याला इतक्या थोड्या वेळामध्ये फार क्वचित अशा प्रकारे मिळत असतं. त्यामुळं मी यशवंत प्रतिष्ठानच्या जे सर्व सक्रिय सभासद आहेत त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माझे मित्र संजय लाखे साहेब आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये असो किंवा राजकीय क्षेत्रामध्ये असो ते नेहमीच अग्रगण्य राहिलेले आहेत. आता ते माझ्या पक्षात गेले, पूर्वी मी ज्या पक्षात होतो त्या पक्षात ते आता गेले, ते गेले आणि मी पक्ष सोडला. मग बघा त्यांचा पायगुण. ते म्हणतात म्हणून आमदार झाले, बरोबर आहे, तुमच्या बरोबर राहिलो असतो तर झालो नसतो. शिवाजीराव कचरे साहेबांची आणि माझी तशी खूप जुनी ओळख आहे. मी त्यांना त्यांना शेतीची खूप आवड आहे. मी त्यांना त्यांच्या शेतावर जाऊन एक पाच सात वर्षापूर्वी जाऊन भेटलो होतो. त्यांना सामाजिक कार्याची खूप आवड आहे. आपल्याकडं ज्यावेळेस एखादा माणूस जज होतो त्यावेळेला आपल्या सगळ्यांची भावना अशी असते की माणूस जज जज झाला की त्याचे त्यांनी सर्व सामाजिक संबंध तोडून टाकावेत. त्यांनी कोणाला भेटायचं नाही, त्यांनी कोणाला बोलायचं नाही, त्यांनी कोणत्या कार्यक्रमात जायचं नाही. परंतु हे सगळं आपलं काम अतिशय प्रामाणिकपणे करत असताना सुद्धा सामाजिक जाणीवा ठेवून शिवाजीराव कचरे हे अतिशय चांगल्या अशा प्रकारचं काम करतात. मी ज्यावेळेला त्यांना भेटलो त्यावेळेस ते ॲडिशनल डिस्ट्रिक्ट जज होते, त्याच्यानंतर ते चॅरिटी कमिशनर झाले आणि आता ते डिस्ट्रिक्ट जज झाले. मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी लवकरात लवकर हायकोर्टचं जज व्हावं. विलासराव बडे हे तसं फार मोठं नाव आहे. आत्ताच त्यांच्याबद्दल बोलताना सांगितलं की दिसतात खूप चांगले आणि मीडियामध्ये आणि I B N लोकमतमध्ये बोलतातही खूप चांगलं. त्यांचे बरेच कार्यक्रम आम्ही यूट्यूबवर आणि कार्यक्रमामध्ये सुद्धा आम्ही बघत असतो. त्यांची रीच खूप मोठी आहे. म्हणजे एका वेळेला ज्या वेळेला ते बोलतात किंवा कार्यक्रम करतात त्यावेळेला एकाच वेळेस चार ते पाच कोटी लोकांपर्यंत ते पोहोचतात आणि ही फार मोठी ताकद त्यांच्यामध्ये. माझी विलासरावांना अशी विनंती राहील की पुढच्या काळामध्ये आपण एका भागातले आहोत, लातूर आहे आणि जालना आहे, आपण अविकसित भागातले आहोत, आपले बरेच प्रश्न आहेत आणि या प्रश्नांवर ज्यावेळेला आम्हाला आम्हाला तुमची गरज असेल त्यावेळेला तुम्ही आम्हाला सहकार्य कराल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो.
आणि यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आपल्यासमोर जो पुढच्या काळामध्ये असणार आहे तो विभागीय असमतोल, विकासामधला विभागीय असमतोल, पाणी वाटा पाणी वाटपामध्ये आपल्यावर होत असलेला आणि पुढच्या काळामध्ये होणारा अन्याय, नदी जोड प्रकल्पामध्ये आपल्याकडे होत जाणारं दुर्लक्ष, हे जे सामाजिक प्रश्न आहेत यासाठी आम्ही तुम्हाला वेळोवेळी त्रास देऊ आणि तुम्ही आम्हाला मदत कराल आणि जनमत आपल्या बाजूला तयार करण्यासाठी आपला निश्चितच आम्हाला उपयोग होईल, ही मी विनंती या निमित्तानं आज आज आपणाला करतो. कुचे साहेब आज याच ठिकाणी नाही आहेत, त्यांचे भाऊ आहेत देवीदासराव. आत्ताच संयोजकांनी असा एक प्रश्न उपस्थित केला की आम्हाला पाच हजार रुपये प्रति प्रतिदिन आम्हाला हा जो कार्यक्रम घ्यायचा असतो त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला पाच हजार रुपये द्यावे लागतात. आता हा भाग माझ्या मतदारसंघामध्ये नाही आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो की मी विशेष प्रयत्न करून अल्प याच्यात न देता अल्प याच्यात न देता तुम्हाला मोफत अशा प्रकारचा हॉल मिळावा यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करू. आणि मी आज तुम्हाला हेही सांगतो की जर या आमच्या प्रयत्नाला यश नाही आलं तर तुमचे पंधरा हजार रुपये मी स्वतः देईन, आम्ही दोघं मिळून देऊ. कुचे साहेबाच्या भावांनी आपलं आश्वासन दिले की तुम्ही पैसे द्यायची काही गरज नाही, आम्ही ते करणार, त्याच्यामुळं ते नक्कीच होईल. त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. गणेशराव घुले आहेत, त्यांच्या लहान मुलांच्या कविता आपण ऐकल्या, अतिशय सुंदर बोलतात ते, चांगलं निवेदन पण ते करतात, त्यांचंही या ठिकाणी मी शुभेच्छा देतो, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. बऱ्याच लोकांचा आज या ठिकाणी सत्कार झाला, वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या सर्व लोकांचा सत्कार आज झाला. यशवंत प्रतिष्ठानचे हे वैशिष्ट्य आहे की विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व लोकांचा ते या ठिकाणी सन्मान करतात आणि पुढच्या पिढीला किंवा त्यांच्या बरोबरीच्या असलेल्या लोकांना प्रोत्साहन देतात की ज्या पद्धतीने हे लोक काम करतात त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा पुढच्या काळामध्ये काम करावं आणि आमच्या यशवंत प्रतिष्ठानकडून तुम्हाला पुरस्कार मिळावा या उद्देशानं ते या सगळ्या लोकांचा सत्कार करतात. त्यामुळं हा पण त्यांचा अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. आज खरं म्हणजे मला व्याख्यान देण्यासाठी बोलवलं नाही, व्याख्यान विलासरावचं आहे आणि मीच व्याख्यान द्यायला लागलेलो आहे, त्याच्यामुळं मी जास्त न बोलता पुन्हा एकदा यशवंत प्रतिष्ठानचे मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, आमचा सत्कार केला. पुढच्या काळामध्ये मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.